Swami samarth, जय जय Swami samarth. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. तुमचं सर्वांचं Swami samarth या चॅनेलमध्ये अगदी मनापासून स्वागत. स्वामी कृपेने तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण होत. आता उद्यापासून दोन हजार पंचवीस हे वर्ष सुरू होणार आहे. या वर्षामध्ये आपण नवीन कॅलेंडर देखील आणत असतो. नवीन कॅलेंडर आणलं की आपण घरामध्ये कुठेतरीही लावून देत असतो. पण हे कॅलेंडर लावताना आपल्याला काही गोष्टींची काळजी घेणं हे अत्यंत गरजेचं आहे. आता भरपूर वेळा आपण उपाय करतो, सेवा करतो, तरी पण आपल्याला त्याचे फळ मिळत नाही, उलट आपल्याला त्याचे काही दुष्परिणाम भोगावे लागतात. मग आपल्या घरामधील घड्याळ असेल, कॅलेंडर असेल, तर हे आपण योग्य दिशेने लावायला पाहिजे. नाहीतर आपण काही जे काही उपाय करतो, सेवा करतो की ज्यामुळं आपल्या घरामध्ये सुख शांती समृद्धी येईल, घरामध्ये पैसा येईल, ज्या काही अडचणी अडथळे आहेत ते दूर होतील. तसेच आपण काही चुका देखील करायचे नाहीत. मग कॅलेंडर लावताना आपण कोणते उपाय करावे किंवा कोणत्या चुका करू नयेत याबद्दलची सर्व माहिती आपण आज या व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत. पण तत्पूर्वी तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनेलला लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंटमध्ये श्री Swami samarth किंवा ओम नमो भगवते वासुदेवाय लिहायला अजिबात विसरू नका. असं आपण नेहमीच म्हणतो की घर असावे घरासारखे, नकोत नुसत्या भिंती, तिथे असावा प्रेम जिव्हाळा, नकोत नुसती नाती. म्हणजे बघा, आपलं घर हे आनंदी ठेवण्यासाठी आपण नेहमी प्रयत्न करत असतो. आपल्या घरामध्ये आनंदाचं वातावरण राहावं यासाठी आपण प्रयत्न करत असतो. काही घरामध्ये वस्तू घेताना काही वस्तू ह्या गरजेच्या असतात, तर काही गोष्टी या कमी गरजेच्या असतात बघा. आणि अनेक गोष्टींपैकी आणखी एक अशी जी गोष्ट आहे किंवा गरज म्हणून आणि हौस म्हणून आपण घरामध्ये ठेवतो की घड्याळ. तर बघा की कॅलेंडर देखील आपण या कारणामध्ये बघा तर विविध प्रकारचे आपल्याला कॅलेंडर बघायला मिळतात. आता कॅलेंडर लावताना आपण काही चुका करायच्या नाहीत, पण त्यासोबत त्या अगोदर आपल्याला हा एक उपाय कॅलेंडर लावताना हा जरूर करायचा आहे. तर हा उपाय केल्यामुळे आपल्या घरामध्ये सुख शांती समृद्धी येईल, तसेच आपल्याला भगवान विष्णू आणि त्यासोबत माता लक्ष्मीचा देखील आशीर्वाद प्राप्त होईल. आता जेव्हा आपण कॅलेंडर लावणार आहात, आणणार आहात, मग अगदी एक जानेवारीला आणू किंवा दोन जानेवारीला आणू किंवा तीन जानेवारीला आणलं तरी पण त्या दिवशी घरात कॅलेंडर आणणार त्या दिवशी आपल्याला हा उपाय करायचा आहे. आपल्याला हळकुंड घ्यायचं आहे, ते मिक्सरमध्ये थोडंसं बारीक करायचं आहे, त्याची हळद घ्याय करायची आहे. आणि हळकुंड घेणं शक्य नसेल तर बाजारात मिळणारी जरी तुम्ही हळद घेतली तरीही चालेल, पण आपण आधी छोट्याशा वाटीमध्ये हळद घ्यायची आहे. त्यानंतर सर्वात प्रथम देवघरामध्ये एक दिवा प्रज्वलित करायचा आहे. मग एक प्लेट घ्यायची आहे, प्लेटमध्ये आपण कुंकवाने स्वस्तिक काढायचं आहे. स्वस्तिक हे मांगल्याचं प्रतीक समजलं जातं. जिथं स्वस्तिक काढलं जातं तिथं नेहमी शुभकामही होत असतात. आणि त्या कुंकवामध्ये थोडंसं तुम्हाला गंगा जल घालायचं आहे, अक्षदा अर्पण करायचे आहेत आणि त्यावरती आपण मातीची पंती किंवा कणकेचा दिवा प्रज्वलित करायचा आहे. या दिव्यामध्ये आपल्याला चिमूटभर हळद घालायची आहे. तसेच भीमसेनी व कापुराची एक वडी आपल्याला सुद्धा या दिव्यामध्ये टाकायची आहे की ज्यामुळे माता लक्ष्मी आपल्या घराकडे आकर्षित होईल आणि याच नंतर आपल्याला हा उपाय करायला घ्यायचा आहे. आता या उपायासाठी वाटीमध्ये थोडीशी हळद घ्यायची आहे, तसेच थोडेसे अखंड तांदूळ देखील आपल्याला एका वाटीमध्ये घ्यायचे आहेत. आणि आता आपण देवापुढे बसायचं आहे, बसताना आसन घेऊन बसायचं आहे. हे काळ्या रंगाचं आसन नसावं, बाकीचे इतर कोणत्याही रंगाचं असेल तरी चालेल. आपण जी काही पूजा करतो, सेवा करतो ते देखील कारण काळ्या रंगामुळे सफल ठरत नाही, म्हणून आपण वस्त्रसुद्धा परिधान करायचे नाही. तर पिवळ्या किंवा हिरव्या रंगाचे वस्त्र तुम्ही घालू शकता. हळद आपल्याला देवासमोर ठेवायची आहे की किंवा ती वाटी अगदी तुमच्या उजव्या हातामध्ये देखील तुम्ही ठेवू शकता. यानंतर आपल्याला विष्णू सहस्त्रनामाचं पठण करायचं आहे. आता विष्णू सहस्त्रनाममध्ये भगवान विष्णूंच्या हजार नावांचा उल्लेख आहे. अगदी तुम्हाला म्हणणं जर शक्य होत नसेल तर तुम्ही मोबाईलवर देखील लावून देऊ शकता, श्रवण करू शकता. पण आपल्याला विष्णू सहस्त्रनामाचे पठण या दिवशीच करायचे आहे. अगदी घरातील कोणतीही व्यक्ती हा उपाय किंवा ही सेवाही करू शकते. ताई, दादा, आजी, आजोबा, तुमच्या घरातील मुलं देखील ही उपाय किंवा ही सेवा करू शकतात. फक्त मासिक धर्म असेल, सुतक असेल किंवा वेटाळ असेल तर या काळामध्ये आपल्याला हा उपाय करता येणार नाही. आता आपण विष्णू सहस्त्रनामाचं पठण करून झाल्यानंतर आपण महालक्ष्मी अष्टकम देखील अकरा वेळा म्हणायचं आहे. अगदी ते देखील तुम्ही मोबाईलवरती लावलं तरी देखील चालेल. या दोन सेवा झाल्यानंतर आपण आपलं कॅलेंडर घ्यायचं आहे आणि आता कॅलेंडरच्या प्रत्येक पानावरती आपल्याला हळदीचा टीका लावायचा आहे. हा हळदीचा टीका लावताना आपण ओम नमो भगवते वासुदेवाय, ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा जप करत राहायचा आहे आणि त्यावरती थोड्याशा अखंड अक्षता देखील अर्पण करायच्या आहेत. प्रत्येक पानावरती आपल्याला हळदीचा टीका लावायचा आहे आणि अखंड अक्षदा अर्पण करायच्या आहे. त्यानंतर या कॅलेंडरवरती आपल्याला एक नंबर देखील लिहायचा आहे की ज्यामुळं आपलं वर्ष हे सुखाचं समाधानाचं जाईल. तर आपण हिरव्या रंगाचा पेन घ्यायचा आहे आणि हिरव्या रंगाचा पेन नसेल तर निळ्या रंगाचा पेन देखील तुम्ही घेऊ शकता. फक्त हिरव्या रंगाचा पेन असेल किंवा सीस पेन्सिल असेल तर ती घ्यायची नाही. बघा, काळ्या रंगाचं तर घ्यायचं नाही, हिरव्या रंगाचा घ्यायचा आहे. आणि त्यानंतर आपण प्रत्येक पेजवरती पाचशे वीस हा नंबर लिहायचा आहे. अगदी कॅलेंडरमध्ये वरच्या साईडला तुम्ही पाचशे वीस हा नंबर लिहिला तरी पण चालेल. मग जिथं आपण हळदीचा टीका लावणार आहे त्याच्या शेजारी आपण पाचशे वीस हा नंबर लिहायचा आहे. फक्त काळ्या शाईनं आपल्याला लिहायचा नाही, हिरव्यानं तुम्ही लिहू शकता. त्यामुळं आपली जी काही आर्थिक टंचाई आहे ते दुःख होईल, दूर होईल. दुःख, दारिद्र्य, गरिबी आहे ती देखील दूर होईल. हा लकी नंबर आहे असं म्हटलं तरी चालेल. आता आपण या दिवशी हा उपाय करायचा आहे, पण आपण घरामध्ये कॅलेंडर कोणत्या दिशेला लावावं हे सुद्धा खूप महत्त्वाचं आहे. आता भरपूर ठिकाणी आपण बघतो की दरवाजाच्या मागं कॅलेंडर लावलेलं असतं, पण दरवाजाच्या मागं कॅलेंडर लावणं हे पूर्णपणे चुकीचं आहे. दरवाजाच्या मागं कॅलेंडर लावलं तर आपल्या घरामध्ये नकारात्मक ऊर्जाही प्रवेश करत असते, कारण की आपल्या दरवाजातून सकारात्मकता आणि नकारात्मकता ह्या दोन्ही ऊर्जा येत असतात आणि दरवाजामधून जर नकारात्मक ऊर्जा आली तर त्याचा प्रभाव हा आपल्यावरती देखील होत असतो. त्यामुळं अगदी दरवाजाच्या मागेच आपल्याला कॅलेंडर लावायचं नाही. तसेच अगदी आपण अगोदरच कॅलेंडर असतं आणि त्यावरतीच आपण जुनं कॅलेंडर असेल त्याच्यावरतीच आपण नवीन कॅलेंडर लावत असतो, असं देखील आपल्याला चुकून करायचं नाही. आता दोन हजार चोवीसचं कॅलेंडर आहे तर तुम्ही त्याचा घरामध्ये दुसरा काही पण वापर करू शकता, पण त्यावरतीच आपल्याला हे नवीन वर्षाचं कॅलेंडर चुकूनही लावायचं नाही. आता कॅलेंडरमध्ये देखील आपल्याला विविध प्रकार बघायला मिळतात. तर अगदी हिंसक प्राणी असतील किंवा उदास माणसं असतील किंवा कॅलेंडरवरती असं जर चित्र असेल तर असं कॅलेंडर देखील तुम्ही चुकूनही घ्यायचं नाही. अगदी त्यावरती देवी देवता असतील असं कॅलेंडर घेतलं तरी अतिउत्तम होईल. तसेच आपण घड्याळ देखील घरामध्ये ठेवत असतो. घड्याळ आपली चांगली वेळ आणि वाईट वेळ या दोन्ही वेळा दर्शवत असतात. घड्याळावरती आपला फोटो असेल तर असं घड्याळ आपण घरामध्ये चुकूनही ठेवायचं नाही. घड्याळ हे शक्यतो गोलाकार किंवा अंडाकृती असावं. विविध आकारांचं घड्याळ असेल किंवा हिंसक प्राण्यांचं देखील घड्याळ मिळतं, अशी जर घड्याळ असतील तर ते घड्याळ घरामध्ये चुकूनही लावायचं नाही. आणि आपण असं जर घड्याळ आपल्या घरामध्ये लावलं तर आपल्याच घरामध्ये नकारात्मक ऊर्जाही आपण पसरत असतो. आता आपल्या घरामध्ये आपण कॅलेंडर कोणत्या दिशेला लावावं? वास्तुशास्त्रामध्ये पूर्व दिशा सर्वात शुभ आणि फलदायी मानली जाते. या दिशेला देवी देवतेंचा वास असतो. पूर्व दिशा ही सूर्यदेवाची दिशा असून ती स्वाभिमान, ऊर्जा, नेतृत्व आणि कीर्तीचं प्रतीक आहे असं मानलं जातं. त्यामुळं पूर्व दिशेच्या भिंतीवर कॅलेंडर लावावे. उगवत्या सूर्यदेवतेचा फोटो जर आपण पूर्व दिशेला लावला तर आपल्यासाठी अत्यंत शुभ असतं. तसंच आपण घड्याळ देखील पूर्व दिशेला लावू शकतो. आपल्या घरामध्ये भरपूर प्रमाणामध्ये वायफळ पैसा खर्च होऊन जात असेल, अगदी जिथे पैसा करण्याची गरज नव्हती अशा ठिकाणी देखील आपला पैसा खर्च होत असेल तर अशा वेळेस आपण आपल्या घरामध्ये पश्चिम दिशेला हे घड्याळ लावू शकता. तसेच वास्तुशास्त्रामध्ये उत्तर दिशेला कुबेराची दिशा मानली जाते. या दिशेला देवी लक्ष्मी आणि कुबेर देव यांच्या चित्रांसह निसर्गाशी संबंधित चित्र देखील तुम्ही लावू शकता. आपल्या मुलांना जर अभ्यासामध्ये अडचणी अडथळे येत असेल तर मुलं अभ्यास करत करतात पण त्यांना पाहिजे तसे जर मार्क्स मिळत नसतील तर त्यांच्या अभ्यासामध्ये लक्ष लागत नाही. अशा वेळेस तुम्ही तुमचं कॅलेंडर हे उत्तर दिशेला नक्कीच लावू शकता. किंवा अगदी मुलांच्या अभ्यासाच्या खोलीमध्ये कॅलेंडर लावायचं असेल तर ते हमखास तुम्ही उत्तर दिशेलाच लावावं, हे मुलांसाठी देखील योग्य आहे. मग आता आपण आपलं कॅलेंडर हे दक्षिण दिशेला चुकूनही लावायचं नाही, कारण दक्षिण दिशा ही यमाची दिशा मानली जाते. त्यामुळं आपण त्या दिशेला कॅलेंडर लावलं किंवा घड्याळ लावलं तर हे योग्य ठरणार नाही. आता घड्याळ देखील तुम्ही पूर्व दिशेला किंवा पश्चिम दिशेला लावू शकता, फक्त दक्षिण दिशेला आपल्याला लावायचं नाही आहे. शक्यतो तरी आपण घड्याळ असेल किंवा कॅलेंडर असेल तर ते लावण्यासाठी पूर्व दिशा ही सर्वात उत्तम दिशा मानली जाते. तुमच्या घरामध्ये जर पूर्व दिशेला जागा असेल तर पूर्व दिशेलाच आपण नवीन कॅलेंडर हे लावावं. तसेच भरपूर वेळा आपल्या घरामध्ये एखादी रिकामी जागा असेल तर त्या ठिकाणी आपण कॅलेंडर लावून देत असतो, पण असे आपण चुकूनही करायचं नाही. आपण घरामध्ये योग्य दिशेलाच कॅलेंडर लावून लावायला गरजेचं आहे. तसेच घरामध्ये जास्तीत जास्त तुम्ही दोन कॅलेंडर लावू शकता, एक हॉलमध्ये व एक मुलांच्या अभ्यासाच्या खोलीमध्ये, पण दोनपेक्षा जास्त कॅलेंडर ही आपल्या घरामध्ये नसावीत. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा एकदा भेटू नवीन अशा एका व्हिडिओसोबत. श्री Swami samarth. जय जय Swami samarth.